स्पीडअप ठेवायचा आहे, जास्त वेळ दडवायचा नाहीये. यावेळी पुनश्च मारण्याचा प्रयत्न, सरळ मात्र पाहायला मिळतोय. एकदा आडव्या पट्ट्याने खेळण्याचा प्रयत्न, चेंडू मात्र निघून जाईल. आर पार सीमा पार, हा येईल खणखणीत षटकार, 6 धावा. आपण पाहू शकाल खूपच चांगला गुड cricket मात्र म्हणावं लागेल. ज्याप्रमाणे खेळी मात्र साकारताना पाहायला मिळतोय मिस्टर संदीप राऊत. कारण मनामध्ये एकच असेल की माझ्या समोरचा खेळाडू असेल तर आनंद असेल, आनंद जर कदाचित जर बाद झाला गेला तर थोडंसं मॅच तंबूच असताना परतू शकेल, त्यामुळे धावा मात्र जास्त रचाव्या लागतील. हा एक इंटेन्शन, हा उद्दिष्ट मात्र एक संदीप यांच्या मनामध्ये असेल. संघाची धावसंख्या जर आपण विचार केला तर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 36 धावा. वन मॅन आर्मी, एक हाती एक चांगला ट्रम्प कार्ड पाहायला मिळतोय. हे पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न आपण जरूर मात्र पाहायला मिळतोय स्क्वेलेच्या रिझर्वमध्ये आणि हा पुनश्च येईल back to back, back to back खणखणीत आणि दणदणीत षटकार. ऑन हॅट्रिकचा चान्स मात्र घेईल का तो मिस्टर संदीप उर्फ हाडू. खूपच चांगलं cricket यावेळी हाताळताना न्याहाळताना आपण पाहू शकाल मिस्टर संदीप आपल्या स्वतःच्या घरच्या मैदानामध्ये धुरा मात्र सांभाळताना पाहायला मिळतोय. अगदी प्रेक्षकांची मने जिंकवण्याचं काम तो करतोय तो मिस्टर संदीप राऊत आणि अगदी बॉलपर्यंत क्षणचित्र टिपण्याचं काम मात्र बंदिस्त करतोय तो मिस्टर सुमीप राऊत. आपण पाहू शकाल हे चांगलं व्यक्तिमत्व ओम साई स्पोर्टच्या माध्यमातून थेट live टेलिकास्ट पाहायला मिळतोय. पुनश्च मात्र मारण्याच्या प्रयत्नात चेंडू मात्र निघून जाईल. पुनश्च येईल 6 धावांसाठी षटकार, बॅक टू बॅक ऑन हॅट्रिकचा चान्स मात्र घेतला गेला आणि षटकार ठोकण्याचा पहिल्यांदा विक्रम करतोय तो मिस्टर संदीप उर्फ हाडू. Super batting.
किती काय मारले का 50 आणि 44 झाले? वैयक्तिक 44 ना?
मिस्टर संदीप राऊत आपल्या वैयक्तिक 44 धावांवर खेळतो. अजूनही 6 धावांची आवश्यकता असेल. अगदी येणारे 3 चेंडू शेष असतील. अर्धशतक झळकवण्याची संधी मात्र दिली गेली आहे ती संदीप राऊत यांना. अर्धशतक झळकवण्याचा विक्रम मात्र करेल का? आजच्या दिवसामध्ये विक्रम मात्र केला होता तो संतोषच्या फलंदाजाने, 50 धावांचा विक्रम. आतापर्यंत संघाची धावसंख्या पाहिली गेली तर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 48 धावा, 48 रन्स ऑन स्कोर कार्ड. यावेळी पुन्हा मात्र मारण्याचा प्रयत्न, 50-50 पाहायला मिळेल. अर्धशतक झळकावलं गेलं. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजऱ्यामध्ये त्यांचं स्वागत करूया. Super batting, magnificent.
मिस्टर संदीप राऊत अगदी 15 चेंडूमध्ये 50 धावा संपन्न केल्या गेल्या. खूपच सुंदर cricket म्हणावं लागेल. अजूनही नाण्याची मात्र एक बाजू पडताळून पाहिली गेली, अजून नाण्याची एक बाजू पडताळून पाहायची आहे. ज्याप्रमाणे नवली पालघर संघामध्ये संदीप रावाचा ट्रम्प कार्ड आहे, त्याचप्रमाणे माकुनसर आणि शिरगाव संघामध्ये सुद्धा एक ट्रम्प कार्ड लपवला गेलाय. तो नाव आहे मिस्टर आनंद. आनंदकडे सुद्धा मात्र ताकद आहे, ती शैली आहे, कौशल्य आहे, ज्याच्याकडे एक्सपिरियन्स आहेत, तो मिस्टर आनंद सुद्धा पाहायला मिळेल. चला थोडंसं स्पीडअप ठेवायचं आहे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 54 धावा, 4 चेंडूचा खेळ संपन्न होतो. अजून शेवटचे 2 चेंडू शेष पाहायला मिळतील. या पुन्हा मात्र मारण्याच्या प्रयत्नात चेंडू मात्र निघून जाईल 6 धावांसाठी. आपण पाहू शकाल back to back back to back अगदी 5 षटकार ठोठावले गेलेत आणि शेवटचा चेंडूवर षटकार मात्र येईल का? मात्र यासाठी लक्ष मात्र वेधून राहिला गेलंय. आपण बऱ्याच आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा पाहिलं असतील, 6 चेंडू 6 षटकार लगावले गेले, टेनिस क्रिकेटच्या जगतामध्ये सुद्धा पाहिले गेलेत. पण खऱ्या अर्थाने 5 चेंडूमध्ये 5 षटकार लगावून आणि फुल्लीच लेनचा जरी चेंडू शेवटच्या चेंडू पाहायला मात्र मिळाला तरी चेंडू मात्र एका डिफेन्स मात्र खेळताना पाहायला मिळत आहेत. कारण हा गोलंदाजाचा आत्मविश्वास न डगमगता पुन्हा तो कॉन्फिडेंटली मैदानाच्या आतमध्ये उतरेल, यासाठी शेवटचा चेंडू डिफेन्स करणं यासाठी मोठं मन असणं फार गरजेचं असेल. 6 चेंडूमध्ये 6 षटकार लगावण्याचा विक्रम मात्र करेल का संदीप नावाचा वादळ मात्र घोंगावलाय मैदानाच्या आतमध्ये. यावेळी थोडंसं मिस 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 केलं जाईल आणि yes it is a wide पाहायला मिळतोय. थोडंसं प्रेशर, अंडर प्रेशर मॅच पाहायला मिळते. जर कदाचित जर षटकार लगावला तर आजच्या दिवसातील या मैदानामधला मोठा विक्रम असेल, एक ऐतिहासिक आपल्या समाजामध्ये एक मोठा इतिहास रचला.